आपण पाहतात MASHALNEWS. शहापूरवरून आज आपल्या सेविका ज्या आपल्या सेवेसाठी असतात त्या ताई ज्या मोर्चामध्ये चालत आल्या आणि मुख्यमंत्री साहेबांकडे एक निवेदन द्यायचं होतं त्यांना, त्यांचं मानधन वाढीबद्दल. आपण त्यांच्याशीच बोलूया. मॅडम, आपलं नाव काय?
नमस्कार, मी अर्चना गुजरे, वर्धा जिल्हा सीटू संघटना राज्य फेडरेशन कोषाध्यक्ष. आम्ही आज जो इथे आंदोलन करून राहिलो आहे ते याच्यासाठी की आज 3 महिने लोटूनही जे शासनाने आम्हाला 7,000 आशांना आणि 10,000 रुपये गटप्रवर्तकांना घोषणा केली होती की वाढ देण्याची, आम्ही काही त्यांना मागितलं नव्हतं की आम्हाला वाढ द्या म्हणून. आमची फक्त मागणी होती की आमचं गटप्रवर्तकांचं समायोजन झालं पाहिजे, दिवाळी बोनस झालं पाहिजे आणि ऑनलाईन कामावर आमचा बहिष्कार होता. पण शासनाने ह्या 3 बाजूला ठेवून त्यांनी आम्हाला 7,000 आणि 10,000ची वाढ दिली. मग आता वाढ दिली तर त्यांनी त्याच्यावर अंमलबजावणी करायला पाहिजे. फक्त त्यांनी घोषणा केली आहे. आजही आम्ही जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांनी म्हटलं की आम्ही फक्त बोललो, आम्ही निर्णय नाही घेतला. मग आज त्यांनी निर्णय नाही घेतली तर मग बोलायचंच कशाला? आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही आज एवढ्या संख्येने इथे आलो आहे, 25-30 हजार आशा वर्कर व गटप्रवर्तक रस्त्यावर आलेले आहे. तर त्यांना म्हटलं की तुमच्या आज वाढदिवसाच्या दिनी आम्ही इथे सर्व आशा वर्कर व गटप्रवर्तक तुम्हाला शुभेच्छा द्यायसाठी आलो आहे आणि त्यानिमित्त तुम्ही आम्हाला काहीतरी गोड बातमी दिली पाहिजे अशी आम्ही अपेक्षा करतो. पण त्यांनी म्हटलं की नाही, मी देऊ शकत नाही, समोरच्या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मी हा प्रश्न मांडतो, चर्चा करतो, त्यानंतर त्याच्या समोरच्या कॅबिनेटमध्ये आम्ही विचार करू की किती द्यायचं आणि किती नाही, त्यानंतर आम्ही सगळं ठरवणार. मग आज 3 महिने लोटूनही ह्या लोकांनी काय केलं आहे? शासनाने काय केलं आहे? 3 महिने झाली तरी त्यांची चर्चा झाली नाही. अशा कितीतरी कॅबिनेट होऊन गेलेले आहे, पण सरकारने त्याच्यावर कुठलीही चर्चा केली नाही. कारण त्यांना मुळात आशा वर्कर व गटप्रवर्तकांना जे त्यांनी घोषणा केली ती द्यायचंच नव्हतं, म्हणून त्यांनी अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी केली नाही. आणि अजूनही ते फक्त म्हणतात की आम्ही विचारात आहो आणि पॉझिटिव्ह आहो, पण अजूनही ते आमच्याबद्दल विचार करत नाही. जोपर्यंत ते आम्हाला आमचा GR आमच्या पदरात टाकणार नाही तोपर्यंत इथली एकही आशा वर्कर व गटप्रवर्तक इथून हलणार नाही, एवढं सांगतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
आपण बघितलं आशा वर्कर त्यांचे जे अटी आहेत त्या मुख्यमंत्री साहेब अधिवेशनामध्ये मांडणार आणि नंतरच त्यांना न्याय मिळवून देणार असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पाहत होतो MASHALNEWS. धन्यवाद.